व्यापारी कमी मागतोय आणि जर आपल्याला त्याचा फायदा उचले असेल म्हणजे, तर आपण थोडंसं कुठंतरी सावध झालं पाहिजे, मोकळं मार्केटपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हा. बरोबर.
मी नेहमी सांगतोय.
हा हा बरोबर आहे, बरोबर आहे.
आलं लक्षात तुम्ही?
एक जण सौदा आहे ना, एकशे अकराने घेतला होता.
हा हा
आणि दोन दिवस ते म्हणला, दोन दिवसांनी कटिंग करून तिसऱ्या दिवशी डायरेक्ट म्हणले ते रेट उतारले, शंभरने द्यायचा का ऐंशी द्यायचा का.
हा.
मग परत नाही आहे नाही करून ते आता काय केलंय काय माहिती, ते मला नाही सांगता यायचं, पण इतकं दोन दिवसातच रेट खाली आले म्हणले लगेच.
नाही, मग जर ते मार्केट ढासळते रेट करून जर मार्केट कमी करतायत तर मग आपणच मार्केटिंगचा अभ्यास केला पाहिजे ना. मार्केटमध्ये नेमकं काय जरा फिरून बघितलं पाहिजे, काय कंडिशन चाललेली आहे.
हा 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 बरोबर.
आलं लक्षात. आता मी ज्यांच्याशी बोललो त्यांनी आजही सांगितलं शंभर एकशे पाचशे सौदे माझे चाललेले आहेत, पण मी किती लोकांना नाही देऊ. पण जे आहे
हा खरं आहे. बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हा पण जे लोक आहेत आता चांगली ती चांगलीच खरेदी करतायत.
हा हा
असं नाही की जागेवरचे खरेदी करणारे सगळेच खराब आहेत.
हा हा बरोबर.
पण जे हा जे फायदा उचलणार आहेत ना, मग त्यांच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्यांची वाट न पाहता आपण मार्केटिंगमध्ये काय होतंय तिथं तपासलं पाहिजे.
काही
तुम्ही
आता पुण्या पुण्याला आवक शेट किती घेता? आज आज आला असतो एक गाडी घेऊन, शंभर एक जाळ्या नाही म्हणून. मग बघू.
आवक आवक आहे, आवक राहणार आहे. त्या आवकीचा विचार करू नका, आपल्या बागेचा विचार करा.
हा हा बरोबर.
माल ओव्हर करू नका. शेवट ही आवक काय थांबत नसते, कोणतरी कोणतं कुठून आणणार आहे.
थांबत नाही, बरोबर आहे.
आणि कुणाची आवक कमी झाली मी घेऊन जाईन अशा पोझिशन मध्ये जर तुम्ही असाल तर आपला माल ओव्हर होऊन जाईल आणि जो आज रेट मिळतो तो उद्या ओव्हर झालेल्या मालाला मिळणार नाही.
हा हा बरोबर बरोबर.
आणि पुढे जरा थोडीशी थंडी वाढली की ती माल तडकाय चालू होतात.
हा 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 नाही, थंडी चांगली वाढली शेट आमच्याकडे, चांगली थंडी नगर.
हा, मग हे हा हे थंडीचं आता प्रमाण वाढले की मग परत इफेक्ट होतात ना, उक- उकलायला चालू होतात माल.
हा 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 बरोबर, चालेल चालेल.
हा, त्यामुळं अजिबात घाबरू नका.
हा
अजून आपल्याला पंधरा वीस डिसेंबर पर्यंत राजस्थानचे माल चालू नसल्यामुळे, गुजरातचे चालू नसल्यामुळे थोडासा आधार आहे की एकदम ढासळायचे जर इथं व्यापारी प्रयत्न करत असतील तर आपण थोडासा एक अंदाज घ्या आणि मार्केटिंगच्या पर्यंत आपल्याला कसं पोहोचायचं की चांगले व्यापारी असेल तर नक्कीच द्या.
हा
त्याचं भले माल आणू नका तुम्ही मार्केटला, मोकळं या.
हा नाही नाही बरोबर आहे. हा
आज गोट्या साठ पासष्ट सत्तर रुपये चाललेले आहेत आणि चांगल्या गोट्या ऐंशी पंशी ऐंशी रुपयापर्यंत चाललेले आहेत. आणि मग त्या गोटीच्या रेटमध्ये आपण जर सौदे करणार असेल तर तिथं फसतोय.
फसतोय, शंभर टक्के फसतोय ना, बरोबर आहे.
हा, त्यामुळं प्रत्येक एरियामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे. पण कोण शेतकरी आता काय कमी सोडायला तयार नाही. आपण इकडे सांगतो त्यामुळे शेतकरी कमी सोडायला तयार नाही. ज्याला योग्य वाट
तुमचे मेसेज ऐकून भरपूर जणांनी फायदे झाले, काहीचे भरपूर फायदे झाले तुमच्या मेसेज ऐकून. ऐका ऐका ना.
आजही होत आहेत ना मंदीमध्ये, हो का, तेजीमध्ये तर झालेलेच आहेत, पण मंदीमध्ये सुद्धा गिराईक येत नाही.
हा हा
एक व्यापाऱ्याला किती शेतकरी फोन करत असेल, मग तो त्याला जिथं योग्य वाटेल त्याच्या हिशोबाने घेतोय.
हा बरोबर आहे ना.
हा, मग त्यांच्या मागे जायचंय का आपल्याला मार्केटमध्ये जाऊन चार मार्केट तपासायचे आणि मग कुठं योग्य अयोग्य ते तपासलं पाहिजे ना.
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
हा, आणि इथं आज खरडे साठ पासष्ट आणि सत्तर रुपये खरडे माल जात आहेत पुण्यामध्ये.
असं का?
हा, चौसष्ट रुपये ज्यांचं एकोणसत्तर रुपये गोटी गेली ते चौसष्ट रुपये खरडा गेलाय. की तो आपण जागेवरती निम्म्या भावात सुद्धा मागत नाही, त्याला वीस पंचवीस तीस रुपयांनी घेतात.
बर. हा हा, सीताफळ कधी चालू आहे शेठ?
सीताफळाचा आमचा फळ विभागाचा नंबर, त्याच्यावर डायरेक्ट फोन करा ना, कारण ती माझ्याकडे यंत्रणा नाही आहे.
हा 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 बर.
त्याच्यावर आहे आपला. हा
आपल्या इथे हा.
हा तुम्ही या एकदा मोकळे येऊन जा, मग तुम्हाला सीताफळ आणि डाळिंबाचा दोन्हीचा विषय जरा थोडंसं लक्ष देईन.
बर बर चालेल, येतो मी आज.
हा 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 आणि सर्वे करा, असं नाही की मी मला आणच म्हणतो, मी सर्वे करा.
नाही नाही, बरोबर आहे, चालेल, हो चालेल.
हो, फसू नका फसू नका. आपले लय खर्च केलेले या बागांना आता तुम्ही पावसाळ्यामध्ये.
हो हो. नाही बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
हा, वरून कवर बी टाकलेला आहे, लोकांनी बऱ्याचशा औषधं मारलेली आहेत आणि त्याची अशी जर फसगत असेल तर थोडंसं आपण फिरा जरा थोडंसं मार्केटमध्ये.
हा.
मी म्हणतो माझ्याकडेच या, अजून चार ठिकाणी फिरा आणि मग डिसिजन घ्या.
बर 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 चालेल चालेल, येतो शेठ आज मी.
हो, या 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 या.
हो हो हो.
हो, हो.